आपल्याला देण्यात आला. त्यापैकी जी एक जे जज होती ते जजचं नाव बाला त्रिवेदी. या बाला त्रिवेदीनं की संविधानाच्या ह्या चौकटीत हे बसत नाही, हा निर्णय विरोधात आहे, परंतु सहा बेंचनं तो निर्णय दिला. त्यामध्ये आमचे भूषण गवई साहेब देखील आहेत. त्यांनी 286 पेजेसचं मोठ्या प्रमाणात आपलं ड्राफ्टिंग केलं आणि त्या ड्राफ्टिंगच्या माध्यमातून सांगितलं की या देशामध्ये जर SC आणि STला वर्गीकरण करता येते, याला क्रिमिनलमध्ये टाकता येते, हे आमच्यासाठी शोकांतिक आहे. म्हणजेच बाबासाहेब म्हणायचे की जे लोक आपले शिकून सवरून जर गेले, ते जर जर कुणाचे गुलाम असेल तर आमच्यासाठी न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून आज संसदेमध्ये जे काही आमचे 131 खासदार कशामुळे जातात? आरक्षणाच्या भरोशावर जातात. कलम नंबर 333 नुसार, 330 नुसार या देशातला ST आणि SC हा संसदेमध्ये आरक्षणाच्या भरोशावर खासदार बनतो आणि 332 नुसार हा खासदार विधानसभेत आमदार बनतो. आणि मग आज या सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे, या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या संदर्भात बहीण कुमारी मायावतीजींना या देशातल्या पंतप्रधानांना सांगितलं आहे, जर या सुप्रीम कोर्टाचा निर्णय पहिल्यांदा तर सांगितलं की या सुप्रीम कोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टानंच पहिल्यांदा बदलवला पाहिजे. जर बदलावाची ताकद जर नसेल तर या संसदेमध्ये त्यांनी विशेष अधिवेशन बोलावून त्यामध्ये संशोधन बिल पास करायला पाहिजे आणि SC STला नवी सूचीमध्ये टाकलं पाहिजे. आणि नवी सूचीमध्ये जर SC STला टाकलं तर खऱ्या अर्थानं न्यायिक कोणती म्हणजे ज्याला त्याच्यामध्ये कुठलंच हस्तक्षेप करता येत नाही. आणि म्हणून नव्या सूचीमध्ये आमचं आरक्षण सुविधा म्हणजे नव्या सूचीमध्ये आमचं आरक्षण सुरक्षित राहू शकते. परंतु या देशामध्ये आज खऱ्या अर्थाने हे मोदीच्या सरकारच्या माध्यमातून नवे आमचे 131 खासदार जर या संसदेमध्ये जात असेल तर 131 खासदारांनी या ST आणि SCच्या ज्या आरक्षणच्या ज्या वर्गीकरणाच्या विरोधात, या क्रिमिनलच्या विरोधात त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. जर हे जर राजीनामा देत नसेल तर 131 खासदार आमचे काय कामाचे? जर आम्हाला या देशामध्ये ज्यांनी डोक्यावर बाबा 70 वर्षाच्या कालखंडामध्ये कधी बाबासाहेबांचा फोटो डोक्यावर घेऊन कधी नाचले नाही, कधी संविधान घेऊन लोक कधी डोक्यावर नाचले नाही, पण 70 वर्षाच्या कालखंडामध्ये पहिल्यांदा या NDAच्या सरकारने मोठ्या प्रमाणात बाबासाहेबांचा फोटो घेऊन डोक्यावर नाचले आणि म्हणाले की आम्ही संविधान वाचवतो, आम्ही म्हणाले की या देशातलं आरक्षण वाचवतो. मग आज आम्हाला का गरज पडली? आम्हाला हे का गरज पडली? या ठिकाणी या काँग्रेसच्या लोकांनी यायला पाहिजे, या राष्ट्रवादीच्या लोकांनी यायला पाहिजे आणि पहिल्यांदा ते समोर येऊन हे आरक्षण धोक्यात आहे, हे आरक्षणला आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे येऊ शकत नाही, आम्हालाच रस्त्यावर उतरावं लागते. हे शोकांतिका आहे मित्रांनो, आणि याच्यापासून आपण सावध झालं पाहिजे, कारण आमच्या हक्काची लढाई आम्ही लढतो, दुसरं लढणार नाही, कारण आमचे लढण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्हालाच रस्त्यावर यावं लागते. परंतु जेव्हा आम्हाला खऱ्या अर्थाने इथला न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळत नाही. परंतु जेव्हा त्या राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, बीजेपीचे असो, जेव्हा हे निर्णय आला त्या निर्णयाच्या संदर्भात जेव्हा पंतप्रधान मोदीला भेटण्यासाठी गेले आणि भेटण्यासाठी गेल्यावर त्यांनी फक्त आश्वासन दिलं, तुम्हाला क्रिमिनल लागणार नाही. आश्वासन दिलं तुम्हाला फक्त क्रिमिनल लागणार नाही, तुमचं वर्गीकरण होणार नाही. बहनजीनं 10 ऑगस्टला पुन्हा त्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदमध्ये घेऊन सांगितलं की मोदी, हे तुझं योग्य नाही. तुला जर खऱ्या अर्थाने या एससी एसटीचं वर्गीकरण थांबवायचं असेल, जर क्रिमिनल या ठिकाणी तुम्हाला थांबवायचं असेल तर पुन्हा विशेष संसदीय अधिवेशन बोलवा आणि त्यामध्ये तुम्ही विशेष संशोधन करून त्यांना नव्या सूचीमध्ये टाका, तरच आम्ही म्हणू की तुम्ही खऱ्या अर्थाने त्या आरक्षणाच्या समर्थनार्थ आहे. परंतु असं होऊ शकत नाही, असं केल्या जात नाही, म्हणून आम्हाला त्या सुरुवात करावं लागेल. आणि म्हणून बहन कुमारी मायावतीजीनं या संपूर्ण भारत देशामध्ये जे बंद आंदोलन केलं त्या आंदोलनाला संपूर्ण भारत देशामध्ये आज मोठ्या प्रमाणात आम्ही सहभागी झालो, त्यांना मोठ्या प्रमाणात आम्ही समर्थन दिलं आहे. एवढंच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये तहसीलच्या कार्यालयावर, त्याच्यानंतर संपूर्ण भारतातल्या जे काही विधानसभेच्या याच्यावर आहे त्यांनी आम्ही निवेदन सादर केलं. आजही अमरावतीमध्ये आम्ही निवेदन सादर केलं. तर आमचं या या कृती समितीला, आमच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचं आज अभिनंदन करतो की त्यांनी या प्रमाणात आपण सहभाग घेतला, त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय फुले, जय शाहू. धन्यवाद.